इकडे दाखव.
खाली
कार्टून जाना फाडून
खाली घे जरा खाली.
आरती इथं जाते. हवं थोडं. किती हे जर छातीवर झूम करा.
किती आहे?
किती आहे? आणि मग याच्यावर बघा, ती कागद बघा, ती मला न फुगवता छाती माझी 75 दाखवली. म्हणजे याच्यात काहीतरी संशय आहे ना.
वडून बघ वड वड
आवळून बघा तुम्ही, काय पण करा.
टेप जाम कर.
जाम जरी धरलं तरी पण 80 येते.
जाम धर एकदम.
वर घ्या.
घ्या का?
हो का? हो का? इथं बघा, इथं चिमटा बसायला आहे तरी पण किती छाती आहे. आणि ह्या कागदावर बघा किती मध्ये काय दाखवले, 75. फुगून 80 दाखवले. फुगून त्याचे काय मला काय हे घेणं देणं नाही, पण याच्यात बघा तुम्ही 75 आणि 80 मध्ये किती फरक आहे न दाखवले. मग याचं काय काय समजायचं आम्ही की याच्यात काय तर घोटाळा असेल किंवा त्यांचं मग मोजमाप करणारे यंत्रणा चुकीची असेल.
अजून कोण काढलं?
इथं धाराशिव भरतीसाठी आलतो. पहिली भरती झाली, मुंबई पोलीसमध्ये समजा ओकेमध्ये आले, छाती फिती समजा ओकेमध्ये आले. आणि धाराशिव ग्राउंडमध्ये छातीमध्ये फक्त उंचीच मोजली आणि छाती न मोजता टेप नुसता असं पकडला की लगेच बाजूला निघ म्हणले.
इतर भरतीमध्ये पात्र झाला होता का तुम्ही?
हां, मुंबई पोलीसमध्ये पात्रता झालो होतो.
कधी?
गेल्या वर्षीच.
गेल्या वर्षी.
हां.
ह्यावेळेस चुकीच्या पद्धतीने घेतलं तर असं म्हणणं आहे.
हां, हे माझ्याकडे मुंबईचं समजा सर्टिफिकेट माझ्याकडे आहे.
ग्राउंडलाच गेलं नाही.
हा 79.
हां.
असं थोडा वेळ ह्याच्यात बदल झाला श्वासामध्ये.
घे चल, फुगव चल. हा, फुगव.
79 झाला. फुगव फुगव फुगव.
नाही, 84 होत नाही.
79 80, 1 सेंटीमीटर.
तीच म्हणाल होतच नाही.
तुझं काय? तू पण चल, तू पण चल लगेच. तुझ्या टेपनी बसून जाऊ का?
थोडा श्वास चांगला घे.
81.
फुगव.
हे बसते.
85.
86 पाहिजे ना, 5 सेंटीमीटर पाहिजे.
81 4 85 होते.
5 सेंटीमीटर फुगायला पाहिजे.
5 सेंटीमीटर पाहिजे.
चला दरवाजा टेप.
थोडक्यात. थोडा फरक आहे.
हां सर.
आजपासून पोलीस भरती धाराशिव जिल्ह्यामध्ये सुरू झालेली आहे आणि जसं प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितले होते, आम्ही इथं पूर्ण इन कॅमेरा भरती करतोय. सगळीकडे CCTV पण कॅमेरा आहे आणि हँडीकॅम कॅमेरा पण चालू आहे. छाती मोजणीमध्ये आम्ही तीनदा त्यांना मोजणी करतो. नंतर सेकंड अपील DYSPकडे होते. तिसरं अपील माझ्याकडे आहे. मी तसं छाती आणि उंची ह्याच्या समोरच बसलेलं आहे. इथं काही लोक 25 जणांचं अपात्र केले होते. DYSPकडे पण अपात्र झाले होते. तर परत मी त्यांना चाचणी करून काही लोकांना परत त्यांना कसं टेक्निक छाती कसं भरायचं त्यांना ते शिकून त्यांना परत घेतलेले. काही लोक त्यांचं छाती एकदम भरत नव्हते, असं लोकांना आम्ही अपात्र केलेले. आणखी त्यांना पण परत यायचं असलं तर त्यांना परत येऊ शकतात. कोणत्याही अफवामध्ये बिलीव्ह करू नका. आम्ही स्वतः इथं उपस्थित आहे. तुम्ही येऊन आम्हाला भेटू शकता, डाऊट क्लिअर करू शकता. सगळ्यांसमोर चालू आहे. बाकी उमेदवाराला पण विचारू शकता, त्यांच्या समोर पण चालू आहे. काही लोकांना भरतच नाही, त्यांना कसं पात्र करू शकतं, बाकी लोकांना अन्याय होईल. ॲज पर रूल्स आम्ही हे भरती चालू आहे. धन्यवाद.
सर, अपात्र म्हणून सर्टिफिकेट्स दिलेत त्यांना आणि काही विद्यार्थी असे आहेत की जे मुंबई किंवा इतर ठिकाणच्या भरतीमध्ये फिटनेस ह्या परीक्षेसाठी पात्र झालेत, पण इथं त्यांची छाती भरलेली नाही असं.
त्यांना विचारले, त्यांच्याकडे काही प्रूफ आहे का, ते तिथं सिलेक्शन झालेलं आहे, तर तसं आणलं तर आम्ही परत त्यांना कन्सिडर करू शकतो.
हां, ठीक आहे.
हे ॲक्च्युली आम्ही सिलेक्शन प्रोसेस आहे, एलिमिनेशन प्रोसेस नाही. म्हटलं तर आम्हाला बेस्ट कॅन्डिडेट्स आमच्या जिल्ह्यामध्ये पोलीसमध्ये पाहिजे. त्यासाठीच आम्ही जास्त जास्त फ्लेक्सिबल आहे. लोकांना सिलेक्ट करायचं आहे, लोकांना रिजेक्ट करायचा असं हेतू नाही आहे कोणाचाही. आमचा DI असतील, आमचा ऑफिसर असतील, की ते क्लॅरिफिकेशन आम्हाला तुमच्या माध्यमातून सगळ्यांना द्यायचं आहे. धन्यवाद.
ज्यांना अपात्र प्रमाणपत्र दिले ते परत आले, त्यांची घेतली म्हणजे टेस्ट घेतली जाय.
परत आम्ही टेस्ट छाती मोजणी इथं इन कॅमेरा त्यांना करून घेऊ सगळ्यांसमोर.
ठीक, ओके.
येस, जय.